Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
पिसोळी येथील सन चौतीस एक दोन एक गोडाऊन नंबर एक आणि दोन येथील बिबडी ल्युब्रिकटन्स ऑइल मॅन्युफॅक्चर आणि two wheeler spare parts wholesaler नावाच्या दुकानात कॅस्ट्रॉल कंपनीचे बनावट lubricant oil, T V S आणि बॉश या कंपनीचं बनावट लुब्रिकंट ऑइल स्पेअर पार्ट स्वतःच्या गोडाऊनमध्ये विक्री करण्यासाठी दुकानात साठवून ठेवले होते. त्यावरून तक्रारदार हितेंद्र राधा चरण शर्मा, दिल्ली येथील आरोपी प्रवीण कुमार मनीलाल जैन, राहणार व्ही आय आय टी हॉस्टेलजवळ, कोंढवा बुद्रुक यांच्या विरुद्ध भादवी कलम चारशे वीस, चारशे सत्याऐंशी, कॉपीराईट ॲक्ट एकोणीसशे छप्पन्नचे कलम त्रेसष्ट, पासष्ट, ट्रेडमार्क ॲक्ट एकोणीसशे नव्याण्णवचे कलम एकशे तीन, एकशे चारनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरील तपास दिनेश कुमार पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक, कोंढवा पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.